सलग तिसऱ्यांदा भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल पाटील यांनी खासदारपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, ठाण्याचे आमदार संजयजी केळकर, भाजपाचे आमदार किसन कथोरे, आमदार रमेश पाटील, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदूराव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक हा महायुतीच्या विजयाच्या घोषणांनी दुमदुमून गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जोरदार शक्ती प्रदर्शन करून कपिल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भिवंडीच्या विकासासाठी पुन्हा एकदा कपिल पाटील खासदारपदी निवडून यावे अशी इच्छा भिवंडीच्या जनतेने यावेळी व्यक्त केली. यावेळी महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार कपिल पाटील यांचा निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी तुम्ही सगळे आले, त्यांच्या समर्थनासाठी काय सांगाल?
माझं नाव सुशील कुमार सीताराम पायाळ आहे. मी मोहने टिटवाळा मंडळामध्ये माजी सचिव आहे. सध्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मी आज भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री कपिलजी पाटील साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने इथे आलेलो आहोत. तरी आल्यानंतर आम्ही इथे पाहिलं, वातावरण एवढं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह आहे, इथनं जनतेचा एवढा प्रतिसाद आहे की ही सीट 100% निघणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काही दुमत नाहीये. फक्त मागच्या वेळेसचा जो मताधिक्य होतं ते आता आणखीन त्याच्या दुप्पट कसं होईल यासाठी हे आमचं शक्ती प्रदर्शन होतं आणि हे आम्ही जनतेला दाखवून देण्यासाठी आलेलो आहोत की बाबा, मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठलाही खासदार असू दे, तो विकासाच्या दिशेने आणि सर्वसामान्य, सर्वसमावेशक, सर्व जनतेला सोबत घेऊन सर्व मतदारसंघातील छोट्या पाड्यावरती असेल, शहरातल्या गल्लीमध्ये असू दे किंवा मोठ्या मोठ्या हायवेजवरती असू दे, हा विकास आणि विकास आणि विकास हा फक्त एकच अजेंडा आहे.
सर, काय वाटतंय की कपिल पाटील पुन्हा हॅट्रिक मारतील?
100%. याच्यामध्ये कुठलंही दुमत नसावं. तुम्हाला, आम्हाला तर नाहीच आहे, तुम्हालाही नसावं आणि जनतेमध्ये तर नाहीच आहे. त्याच्यामुळे एवढा भरघोस प्रतिसाद होता आज जनतेमध्ये इथे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी.
धन्यवाद सर. सर, तुम्ही काय सांगाल? आज कपिल पाटील यांच्या उमेदवारीचा अर्ज तुम्ही भरण्यासाठी आला आहात, त्यांच्या समर्थनासाठी सर्व महिला आल्या आहेत, काय सांग?
आज या ठिकाणी सन्माननीय कपिलजी पाटील यांची हॅट्रिक करण्यासाठी आम्ही सर्व महायुतीचे पाटील या ठिकाणी आलो. उत्स्फूर्तपणे अनेक महिला, अनेक तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज अत्यंत तापत्या उन्हामध्ये सुद्धा इतका वेळ हे सर्व जनसामान्य मतदार या ठिकाणी आमच्या सोबत आहेत आणि ही अशी ग्वाही आहे की कपिल पाटील साहेब यावेळेस तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील आणि दिल्लीमध्ये जाऊन भिवंडीचा आवाज बुलंद करतील.
धन्यवाद सर. काय सांगाल, महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आज उमेदवारीचा अर्ज भरायला आलेत आणि तुम्ही सगळे लोक आज समर्थन देण्यासाठी आलेत, काय सांगाल?
आणि कपिल पाटलांचा एकंदरीत बघितलं 3 वर्षाचा कालखंड, तर ह्या भागामध्ये त्यांची केलेली कामं आहेत त्याची ही पोचपावती आहे. आज जी लोक जमले त्यांनी जे केलेल्या कामाचं जे आहे ते लोकांना दिसून येत आहे आणि ते आज ह्या मॉबच्या बघितल्यानंतर आम्हाला लक्षात येईल तर हे ते 100% विजय होणार हे निश्चितच आहे.
काय अबकी बार 400 बार, हर हर मोदी घर घर मोदी, हे जे काही ब्रीद वाक्य जे आहे त्याचे स्वप्न जे आहे पूर्ण होणार का? मोदी पुन्हा पंतप्रधान निवडून येतील का?
अबके बार 400 पार ही जी घोषणा ऑल ओव्हर भारतामध्ये आहे त्याला कारणे भरपूर आहेत. भारतात बरेचसे ऍक्ट आहेत, बरेच कायदे आहेत, ते पास करायचे आहेत. त्याकरता ही 400 संख्या बळ लागणारच आहे आणि त्याकरता हे खूप आवश्यक आहे, देशाकरता खूप आवश्यक आहे.
धन्यवाद सर.